विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी एक छोटंसं भाषण घेऊन आलो आहे. महात्मा गांधी यांच्यावरती हे भाषण आहे. तर चला पाहूयात. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित मान्यवर, गुरुजन व माझ्या बालमित्रांनो, महात्मा गांधी हे आपल्या देशातील एक महान नेते होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी पोरबंदर, गुजरात येथे झाला. त्यांचे खरे नाव मोहनदास करमचंद गांधी होते, पण लोक त्यांना आदराने महात्मा गांधी म्हणून ओळखतात. महात्मा गांधींनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अहिंसा आणि सत्याग्रह या मार्गाचा अवलंब केला. ते नेहमीच म्हणत की आपण कोणत्याही प्रकारे हिंसा करू नये आणि खोटं बोलू नये. त्यांनी आपल्या जीवनात साधे पण महत्त्वाचे मूल्य शिकवले, जसे की सत्य, अहिंसा, स्वावलंबन आणि समाजसेवा. गांधीजींचे जीवन एक प्रेरणादायी कथा आहे, ज्यातून आपण खूप काही शिकू शकतो. त्यांनी आपल्या देशासाठी खूप संघर्ष केला आणि शेवटी 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. आपण सर्वांनी त्यांच्या शिकवणीचे पालन केले पाहिजे आणि त्यांच्या मार्गावर चालून एक चांगले नागरिक बनले पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.